पहिली कसोटी अतिशय झपाट्याने अंतिम टप्प्याकडे वाटचाल करते आहे. कदाचित उद्या पहिल्या 2 तासातच या कसोटीचा निकाल लागलेला असेल. खेळपट्टीनं आपलं रूप अगदी बुमराच्या पहिल्या षटकापासूनच दाखवायला सुरुवात केलं होतं आणि मग खेळपट्टी दिवसेंदिवस खराब होत जाणार असं वाटत असतानाच जवळपास दुसऱ्या दिवशी तिनं सामन्याचा निकाल लावला होता. आता दुसरा दिवस संपला आणि दक्षिण आफ्रिकेकडं फक्त 60च्या वरती धावांची आघाडी आहे. आता एखादा चमत्कारच हा सामना 2.5 दिवसापर्यंत नेऊ शकेल इतकी अशा प्रकारची खेळपट्टी असेल तर कसोटी क्रिकेट हे अंतिम घटका मोजायला वेळ लागणार नाही. अशा प्रकारच्या खेळपट्ट्यानं खरं तर कसोटी क्रिकेटचं नुकसान होतंय. 5 दिवसाचे सामने जर 2, 2.25 दिवसात संपणार असतील तर मग चेंडू आणि फळीमधला संघर्ष कुठल्या प्रकारचा आहे हे आपल्याला सहज कळतं. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडमधले कसोटी सामने याचमुळं पब्लिकला खेचतात आणि शेवटच्या 5व्या दिवसापर्यंत, अगदी शेवटच्या सत्रापर्यंत थरारक होणारे हे कसोटी सामने बघितले तर कसोटी क्रिकेट हाच सर्वोत्तम क्रिकेटचा प्रकार आहे हे अधोरेखित होतं. खरं तर या वळणाऱ्या आणि कमी जास्त उसळणाऱ्या खेळपट्टीवरती फलंदाजांची अग्निपरीक्षा असते आणि या परीक्षेत पास होणं एवढी सोपी गोष्ट नाही, कारण झटपट क्रिकेटच्या या जमान्यात बचाव हा कमकुवत आहे हे वारंवार सिद्ध होतंय. कुणीही पाय रोवून उभं राहण्याची क्षमता दाखवत नाही. त्यामुळं पहिल्या दिवशी 11 आणि आज जवळपास 15 आणि जायबंदी झालेला गिल धरला तर जवळपास 16 बळी गेले. अशा गतीनं जर विकेट पडत असतील तर मग चेंडू फळीतलं द्वंद्व हे फारसं रंगत नाही आणि अशा प्रकारचे क्रिकेटचे सामने मग कसोटीला 5 दिवस प्रेक्षक कुठल्या विचारानं तिकीटं काढतील असा प्रश्न येतो. खरं तर आपल्या संघाचा विचार केला तर वॉशिंग्टन सुंदर हा 3 नंबरला येतोय. कसोटी सामना म्हटलं तर 3 नंबरचा फलंदाज हा सर्वोत्तम तंत्र असणारा संघातला एक आधारस्तंभ समजला जातो. आपल्या जुन्या खेळाडूंचा विचार केला तर राहुल द्रविड आणि चेतेश्वर पुजारा या नंबरवरती खेळायचे की ज्यांना वॉल समजलं जायचं, त्या क्रमांकावर सध्या वॉशिंग्टन सुंदर जर खेळत असेल तर आपण कुठला विचार करून संघ निवडतो याचाही प्रश्न पडतो. कारण हॉर्सेस फॉर कोर्सेस हा प्रकार जर असेल तर मग आपण दक्षिण आफ्रिका असू दे किंवा इंग्लंड असू दे किंवा ऑस्ट्रेलिया असू दे, या देशामध्ये खेळताना आपण मग 3 नंबरला वॉशिंग्टन सुंदरला खेळणार आहोत का असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजेच फक्त 3च तंत्रशुद्ध आणि चांगले फलंदाज घेऊन आपण कसोटीत उतरणार असू आणि असे आखाड्या खेळपट्ट्या देणार असू तर मग 6 काय 7 गोलंदाज घेऊनही आपण खेळलो तरीही जिंकणार आहे. खरं तर वॉशिंग्टनला पहिल्या डावात फक्त एक षटक दिलं गेलं आणि आज तर त्याच्या वाट्याला एकही षटक आलं नाही. एवढंच नाही तर शिराजलाही गोलंदाजी करण्याची संधी मिळाली नाही. मग नेमके 6 गोलंदाज कशासाठी घ्यायचे? खरं तर 3-4 गोलंदाज घेतले आणि अशा वळणाऱ्या खेळपट्ट्यावरती जडेजा अक्षरला खेळणं किंवा कुलदीपला खेळणं हे महाकठीण असताना चौथा फिरकीपटू वाया घालवण्याचा प्रकार आहे. म्हणूनच खरं तर साईला या कसोटीत संधी द्यायला हवी होती, कारण दीर्घकालीन विचार करणं ही आवश्यक गोष्ट आहे. भारतामध्ये भारताला हरवणं सोपी गोष्ट नाही हे आता जवळपास सगळ्यांनाच माहिती झालंय. त्यामुळं या कसोटी मालिकेत आपणाला महत्त्वाच्या अशा प्रकारचे WTCचे पॉईंट मिळणार आहेत आणि विश्व चॅम्पियन असणारा दक्षिण आफ्रिकेचा संघ आता पुढच्या वाटचालीत आपल्या ह्या दोन कसोटीमुळं अडचणीत येण्याची शक्यता आहे. बघूया आता उद्याचा दिवस एखादा चमत्कार घेऊन येतो का. भलेही आपण पहिल्या डावात पुरेशी आघाडी मिळवली नाही तरीही 30 धावांची आघाडी या खेळपट्टीवरती भली मोठी वाटावी अशी परिस्थिती आहे. दक्षिण आफ्रिकेला नक्कीच पश्चाताप होत असणार की आपण पहिल्या डावात जर बऱ्यापैकी धावा काढल्या असत्या तर चौथ्या डावात भारताला 150-200 धावांचं टार्गेट काढणंही अवघड गेलं असतं. आणि दक्षिण आफ्रिकेनं गोलंदाजांची निवड करताना फक्त 2च फिरकीपटू निवडलेत. त्यातही हार्मर हा तसा भारतीय उपखंडात नवखा असणारा गोलंदाज, पण त्यांना अतिशय सुंदर मारा करत भारताला मोठी आघाडी घेण्यापासून आज रोखलं. परंतु जरी आपण 30 धावांची आघाडी घेतली तर भारतीय फिरकीपटूंच्या पुढं दक्षिण आफ्रिकेचा निभाव लागणं अवघड असतं आणि म्हणून अशा प्रकारच्या खेळपट्ट्या असतील तर कसोटी क्रिकेट भारतामध्ये टिकणं खूप अवघड गोष्ट आहे. किमान दुसऱ्या कसोटीत तरी स्पोर्टिंग अशा प्रकारची खेळपट्टी मिळावी आणि सामना रंगतदार व्हावा हीच अपेक्षा आहे. बघूया आपण उद्या लवकरात लवकर हा सामना संपवतो का किंवा बहुमासारखा त्यांचा फलंदाज आणखीन काय चमत्कार करण्यासाठी उद्या आणखीन किती चिवट झुंज देतो आणि आपली आघाडी जी दक्षिण आफ्रिकेची 60च्या जवळपास आहे ती जर 100च्या आसपास गेली तर त्याही धावा काढताना आपणाला घाम फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण अशा प्रकारच्या खेळपट्टीवरचा प्रत्येक चेंडू म्हणजे एक इव्हेंट असतो, कारण प्रत्येक चेंडूवरती बळी लिहिलेला असतो. फक्त तुमचं नशीब असेल तर तुम्ही वाचता आणि मग अशा खेळपट्टीवर मोठे फटके मारणंही अवघड होतं. तुमच्याकडे बचाव जर चांगला असेल तरच वाचण्याची शक्यता असते. बघूया आता हा कसोटी सामना संपल्यानंतर तरी दुसऱ्या कसोटीत आपणाला एक खिलाडूवृत्ती बाळगणारी खेळपट्टी भेटते का आणि चेंडू फळीचं चांगल्या प्रकारचं युद्ध बघायला मिळतं का? माझे आत्तापर्यंतचे या चॅनलवरचे क्रिकेटवरचे व्हिडिओ यांना आपण उत्तम प्रतिसाद दिलेला आहात. इथून पुढेही आपण उत्तम प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा आहे. कारण या कसोटीचा दोनच दिवसाच्या व्हिडिओमध्ये या कसोटीचं सगळं समालोचन संपण्यासारखं आहे असं वाटू लागले. कारण उद्या नेमकं काय सांगायचं असा प्रश्न आहे. कारण लंचपर्यंतच हा सामना जवळपास संपल्यात जमा असणार आहे आणि म्हणून परत नवीन असं सांगण्यासारखं या खेळपट्टीविषयी आणि या खेळपट्टीवरच्या खेळाविषयी काहीही असणार नाही असं वाटू लागले. म्हणून माझं हे चॅनल आपण सबस्क्राईब कराल आणि लाईक कराल आणि शेअर कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बघूया उद्याचा दिवस आपल्यासाठी वेगळं काय घेऊन येतो का ते.